नमस्कार शेतकरी मित्रांनो, kaybeebio Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत सोयाबीन पिकाच्या सर्वोत्तम शाकीय वाढीसाठी कसे नियोजन करावे. सोयाबीन हे एक खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या पिकांपैकी एक पीक मानले जाते. सोयाबीन पीक लागवडीनंतर किंवा पेरणीनंतर पिकाच्या उत्तम वाढीसाठी आपण पीक पोषणाचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून जर पिकाची सुरुवातीची शाकीय वाढ चांगल्या प्रकारे झाली तर पुढे जाऊन उत्पन्न वाढीसाठी मदत होते. खरीप हंगामामध्ये वातावरणामध्ये सततचे बदल होत असल्याने पिकाच्या वाढीवर देखील बदल जाणवतात. पिकामध्ये हिरवेगारपणा देखील असणं गरजेचं आहे. सोबतच जास्तीत जास्त उत्पादनासाठी प्रकाश संश्लेषण होणे, सोबतच पिकाची चांगल्या प्रकारे उत्तमरित्या वाढ होणं गरजेचं आहे. चला तर मग आता आपण पाहूयात कशा प्रकारे आपण उत्तम वाढीसाठी नियोजन ठेवणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाच्या उत्तम शाकीय आणि सोबतच उत्पादन वाढीसाठी आपण केबी बायोचे Nova GA साधारण दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून Nova GA मुळे सुरुवातीला पिकामध्ये फुटवा चांगल्या प्रकारे निघण्यासाठी, पिकाची शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी आणि सोबतच एकंदरीत उत्पादन वाढीसाठी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, साधारण सोयाबीन पिकामध्ये पीक उगवून आल्यानंतर पिकाच्या शाकीय वाढीसाठी सांगितल्याप्रमाणे जर आपण नियोजन ठेवले तर नक्कीच आपल्या पिकामध्ये शाकीय वाढ होऊन उत्पन्न वाढीसाठी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि घर बसल्या ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.